नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण यूट्यूब ब्लॉग तयार करत आहोत. तुम्ही सर्वांनी इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती जास्तीत जास्त प्रेम दिल्याबद्दल आपले सर्वांचे आभार. तर मित्रांनो, आज आपण भिगवण येथे होम मिनिस्टरचे पोस्टर लॉन्चिंगकरिता डेकोरेशन करण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्याला डेकोरेशनकरिता बराच वेळ असल्या कारणाने आपल्याला हॉटेलचं निसर्गरम्य आणि सुंदर व्यवस्था दाखवावी. हा पुणे सोलापूर महामार्ग लगत असलेलं हॉटेल उजनी रिसॉर्ट आहे. भव्य अशी पार्किंग व्यवस्था. आपण हॉटेलच्या प्रवेशद्वारावरती आल्यानंतर येथे पक्ष्यांची किलबिल तुमच्या कानावरती पडल्याशिवाय राहणार नाही. तसेच आतमध्ये प्रवेश केल्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या आणि झेंडूची फुले तुमच्या स्वागताला आहेत बरं का. हॉटेलची स्वच्छता आणि उत्तम जेवण हे सर्व काही सांगून जातं. तसेच येथे रात्रीच्या वेळेस आराम करण्यासाठी रिसॉर्टसुद्धा आहे. हॉटेल मालकाला पक्षी आणि प्राण्यांची आवड आहे हे येथे दिसून येतं. हे हॉटेलच्या पाठीमागील बाजूस झाडे आणि निसर्गरम्य वातावरण. तुम्ही पण कधी भिगवणला याल तर या उजनी रिसॉर्टला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आपल्याला वेळ कमी होता म्हणून पहिले बलून फुगवून घेतले.
नात करते काय आमची कॉपी करताय, ते जमत नसतं, त्यासाठी असं दाखवावं लागतं.
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग राजा.
आपली प्रवेशद्वारावरची कमान तयार झाली. आता चला पुढे दाखवतो नियोजन. हे गार्डनमधील डेकोरेशन आणि लाइटिंग. डेकोरेशन कसं झालंय ते कमेंट करून नक्की सांगा. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे झी टॉकीज फेम आणि इतरही मराठी चॅनलवरती अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या कीर्तनाच्या मार्फत सेवा देणारे युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण अर्चना दिदी साळुंके यांचे आगमन झाले. त्यानंतर त्यांचे स्वागत करण्यात आले.
यानंतर होम मिनिस्टरचे निवेदक श्री नितीन देसाई यांनी आमच्या हातात माईक दिला. आता बोलायला येते होय आम्हाला, पण मान्यवरांच्या समोर बोलण्याचे धाडस केले. यानंतर निवेदक नितीन देसाई, मलठणगावचे सरपंच अमरसिंग भैया परदेशी, तसेच सामाजिक कार्यकर्ते किरण शेठ वाघमोडे आणि महाराजांनी यांनी माझा श्रीफळ व शाल देऊन सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
नमस्कार, मी आज एका कार्यक्रमाला आले होते आणि ज्यांचं अतिशय सुंदर डेकोरेशन आहे असे असणारे शेख बलून डेकोरेशन आणि इव्हेंट्स. खूप सुंदर त्यांचं जे इव्हेंट मॅनेजमेंट आहे खूप सुंदर आहे. त्याचे सर्वे सर्व असणारे अमीरभाई शेख, त्यांच्या या इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये अतिशय सुंदर त्यांचं डेकोरेशन आहे. तुम्ही त्यांना नक्की संपर्क करू शकता. रामकृष्ण हरी. धन्यवाद.